शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण सांगोला तालुक्यातील इटकी गावामध्ये आलेलो आहेत. इथे एक साखर कारखाना आहे. या कारखान्याच्या शेजारी इथे शेतकरी दादांचा हा प्लॉट आहे. ह्या प्लॉटचं वैशिष्ट्य असं आहे की आज मी खास मुद्दामनं हा प्लॉट बघायला आला होता. जवळपास हा 16वा तोडा आहे आणि 16व्या तोडाचा माल पण अगदी बघत राहण्यासारखा आहे. जो सेम दुसऱ्या तिसऱ्या तोड्याला जसा माल मिळत होता सेम तसाच माल आज 16व्या तोड्याला पण मिळत आहे. हे नियोजन कसं काय शक्य झालं? शेतकरी दादांनी पहिल्यांदा सिमला मिरची लावलेली आहेत, पण पहिल्यांदा पण एवढं सक्सेस कसं झाले? सिमला मिरची का लावू वाटली? इतर पण शेती आहेत, ह्यातनं काय काय त्यांना बेनिफिट झाला, काय फायदे झाले आणि त्यांचं मत काय आहे, या सगळ्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे आपल्याला. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर बघत असेल त्यांनी पेज लाईक करा. शेतकरी मित्रांनो नमस्कार. एकदा शेतकरी दादांची ओळख करून घ्या. तर एकदा तुमची ओळख करून द्या.
समाधान बांधा चव्हाण, मुक्काम इटकी, पोस्ट कटफळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
आता तुम्ही तुमची शेती किती आहे टोटल?
टोटल इथं 15 एकर शेती.
आणि 15 एकर मधली आता ही सिमला मिरची किती लावली तुम्ही?
1 एकर 10 गुंठ आहे.
शेतकरी मित्रांनो, 1 एकर 10 गुंठ म्हणजे जवळपास एक 18,000 काड्या या सिमला मिरची इथं दादांनी लावल्या आहेत. तुम्ही शेतामध्ये तुमच्या इतर काय काय लावता?
मका, ज्वारी, गहू, हरभरा.
ओके, मग तुम्हाला सिमला मिरची कसं काय लावू वाटलं ह्या वर्षी?
सिमला आम्ही पहिल्यांदाच केली यावेळेस.
बर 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 बर.
पहिल्यांदा केली पण आम्हाला म्हणजे चांगला बेनिफिट मिळाला यात.
हा हा. नाही मग तुम्ही इतर पिकं कंटिन्यू करत होता, मका करत होता, ज्वारी करत होता, पण मग भाजीपाल्यामध्ये काय येऊ वाटलं तुम्हाला?
मका करत होतो, ज्वारी, बाजरी सगळे करत होतो. भाजीपाल्यामध्ये म्हणजे कसं हे तर म्हणजे काय त्यात यूज नाही त्या पिकात, म्हणजे असं हे नाही ना एवढ्या आमच्या 15 एकरात जे उत्पन्न निघत नाही तेवढे एकरात निघाले आपले.
प्रॉफिट काय मिळत नव्हतं. हा, ह्या निघालं.
हा, 1 एकर 10 गुंठ्यात.
लावताना तुम्हाला सगळ्यात पहिला काय काय अडचण आली? तुम्ही ज्या वेळेला हा प्लॉट लावायचा ठरवला त्यावेळेला तुम्हाला काय काय अडचणी येत गेल्या?
पहिल्या स्टार्ट म्हणजे इथं आम्हाला काय पहिल्या स्टार्ट माहित नव्हतं काय, म्हणजे कशी लावते ती मिरची आणि मिरची कसली हे सुद्धा माहित नव्हतं.
हा हा, बरोबर.
मग आम्ही आपलं गेलो ह्यांच्याकडं ते दिघंचीला, म्हणजे आमचे ते मोरे पोणे लावली होती गेल्या वेळेस.
दिघंचीला. हा हा हा,
मग त्याच्या ह्याच्यातनं आपलं मोहरं लावूया असं करत केली तयारी.
बरोबर बरोबर.
शेणखत हे टाकलं.
अनुभव मिळाला तुम्हाला.
अनुभव अनुभव पहिला काहीच नव्हता.
हा
मग आपण दुकानदार दिले त्या शेडीवर, चला ते देते ते आणायचं औषध मारायचं, देते ते औषध मारायचं, असं करत आपलं 2-3 तोड्यापर्यंत जरा मिरची जरा थोडी ही होऊन चालली होती जरा.
हा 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 हा.
मग तिथनं जरा थोडं शेड्यूल बदललं त्याने का चालू झालं चांगलं.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आता हाय स्टेपला आता हे 16वा तोडा आहे.
16वा तोडा आहे. शेतकरी मित्रांनो, दिघंचीमध्ये शिवम कृषी सेवा केंद्र दिघंची दादांचे आहे. स्वतः पण शेती करतात आणि इतर शेतकऱ्यांना पण खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतात. आणि त्यांनीच शेतकरी दादांना मोटिवेशन करून लावायला सांगितले आणि नुसतं लावायला सांगून घेतले तर या प्लॉटची जबाबदारी घेतली आणि आज 16व्या तोड्याला पण असा माल आपल्याला मिळत आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की आपले सोमनाथ सर आहेत, जे बाबा सिमला मिरचीमधले सगळ्यात टॉपचे कन्सल्टंट आहेत. पूर्ण या सांगोलाच एरिया नाही, आज पूर्ण भारतामध्ये बघितलं तर सगळ्यात टॉपचं कन्सल्टंट म्हणून सोमनाथांच्याकडे बघितलं जातं.
तर पहिल्या 2-3 तोड्याला तुम्हाला काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे अपेक्षित माल येत नव्हता, थ्रिप्सवर गेला होता.
प्रॉब्लेम झाला. थ्रिप्स नाही, थ्रिप्सवरच गेलतो ना, म्हणजे कंट्रोल. आमचं जरा वडील आजारी होते त्यामुळं.
पण हा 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 म्हणजे शेतकरी दादांच्याकडनं पण चुकलं आणि त्यांच्याकडे पण कमी आलं.
हा, म्हणजे स्प्रे पण आमचं घेता आलं नाही त्यात, त्यामुळं बाकीचा विषयच नाही काय.
हा हा त्यामुळं परत मग सोमनाथ दादांनी स्वतः थोडं लक्ष घालून हा प्लॉट रिकव्हर केला. आज दादा एकदा थोडक्यात तुम्हाला प्लॉट दाखवतो. तर इथं बघू शकता 16व्या तोड्याचा माल पण कशा पद्धतीनं आहे, इथं बघू शकता. अगदी टॉपचा माल तुम्ही कुठेही बघितला तर सगळ्यात टॉपचा माल आज तुम्हाला दिसत आहे. दादा आज 1 एकर 10 गुंठ्यामध्ये ह्या 16 तोड्याला किती माल निघेल वाटतंय तुम्हाला?
आज 5 टन निघाली माल.
5 टनाचा माल निघेल. आणि टोटल आतापर्यंत किती माल निघाला आपला?
आपला आतापर्यंत माल झाला टोटल 40 टनापर्यंत गेलाय.
40 टनापर्यंत गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, म्हणजे आज आणि अजून किती तोडे होईल वाटतंय तुम्हाला?
आपण नवीन असल्यामुळे आपल्याला काय अंदाज नाही, साहेबाई जेव्हाच राहणार आहे ना.
अंदाजच नाही आहे. Okay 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 हा हा ओके.
साहेब काय म्हणतील बाबा किती तोडं काढायचं त्या हिशोबाने चालणार आपल्याला नवीन.
20 तोड्याच्या प्लस जाईल, म्हणजे सर्वसाधारणपणे एक 70 टनापर्यंत आपण पोहोचीन ह्या प्लॉटकडे बघून आपल्याला अपेक्षा वाटते. दादा तुम्ही हे करत असताना तुम्हाला म्हणजे काय अवघड वाटलं काय? शेती करणं अवघड आहे किंवा हा हा नॉलेज नसल्यामुळं.
शेती पहिल्या स्टार्ट अवघड वाटली थोडी, म्हणजे लावल्यानंतर स्प्रेचं नॉलेज नसल्यामुळं स्प्रे आमच्याकडे होत नव्हता.
हा हा
आम्ही एक बगले स्प्रे मारायचो, परत दोन बगले मारायलो, म्हणजे स्प्रे बसत नव्हता आमच्याकडे व्यवस्थित, म्हणजे मका ज्वारी मारल्यासारखं काय मारत होतो.
हा हा
त्यात थोडं आमचं थोडे दिवस गेलं. नंतर परत लक्षात आलं की बाबा हे असं साहेबांनी सांगितलं बाबा असं करा, असं हे करा.
म्हणजे शिकल्यावर सोपं आहे म्हणता.
मग नंतर परत मग आता काय वाटत नाही, आता अडचण वाटत नाही आता पण.
हा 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 आता वाटत नाही.
हा, आता अडचण वाटत नाही आणि आता भीती पण वाटत नाही, कारण का
हा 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 म्हणजे लावेपर्यंत भीती वाटते आपल्याला, पण एकदा त्यातलं नॉलेज आलं, हे आलं तर हे होते.
भीती वाटत होती खर्च केलतो का नाही करतो ना.
आता लोक निगेटिव्ह सांगतात की सिमलाला एवढा खर्च आहे किंवा सिमला परवडत नाही किंवा सिमला लय अवघड आहे, ते असं काय वाटतंय काय तुम्हाला?
नाही, खर्च आहे, खर्च नुसतं काय पदरच घालवायचं का ही ते तीच घालवायचं ना, त्यातून आपण घेणार आहे.
हा बरोबर. हम्म हम्म
नुसता मोकळाच खर्च करून जातोय असा विषय नाही ना, कारण का ही याच्यातनं उत्पन्न येणार आहे, ती जाऊन उत्पन्न आपल्याला राहणारच आहे ना.
नाही, हा बरोबर. हम्म
नुसतं आपण पदरने घालवत बसत नाही ना आतापर्यंत.
हे महत्वाचं आहे. हा
आमचा आता जवळजवळ 5-7 लाख रुपये गेला असतील, विषय ते सोडून द्या, पण 7 लाखाच्या ठिकाणी आपण 15-20 लाख रुपये कमवत आणलं ना.
हा हा कमवतो. हा हे सांगत नाहीत.
मग ही कमवलेलं सांगायचं नाही ना, गेलेलं सांगून काय करायचं.
हा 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 हे सगळ्यात महत्वाचं आहे.
नाही पण कसं माहिती आहे साहेब, आपण ह्यांना भरपूर म्हणजे हे केलं हो, त्यांना धाडस करून करायला होते.
हम्म, हम्म. बरोबर.
आता इथं कमीत कमी माझा एकल्याचाच गेल्या वर्षी प्लॉट होता.
हा
एकटं होतं
म्हणजे साहेबांनी माझा किरण बापू, किरण माने, संतोष होता, त्यांनी मला सुरुवातीला लावायला लावलं.
हा हा हा
गेल्या वर्षी माझं एकरात 19 लाख रुपये झाले, 65 टन माल काढला होता मी.
बापरे, एक नंबर, एक नंबर.
हा, त्यात ही शेतकरी म्हणले बाबा आम्हाला बी सांगा जरा सहकार्य करा, चालतंय म्हणलं.
हा हा
मग आता इथं कमीत कमी 10 ते 15 एकर मिरची झाली.
अरे वा, एकदम बेस्ट आहे.
हा,
हा हा हा
आणि अगोदर आमच्या साहेबांनी आमची म्हणजे ओळख पण नव्हती, म्हणजे
पण ह्यांना म्हणजे
हा हा
विशेष शेड्यूलचा आणि ह्याचा विषय नाही, म्हणजे मिरचीच लावली नाही, म्हणजे आपण त्या फळभाज्याकडे वळलोच नाही तर साहेबाची कशी आपण म्हणजे हे होत नाही ना.
हा पडलेलंच नाही. बरोबर.
पण मी इथूनच जात होतो, पण मला हे इथं प्लॉट आहे हेच माहित नव्हतं
हा हा हं.
हा.
माहित नव्हतं, माहित नव्हतं.
सुरुवातीला. कारण मी बांधानी बाकी प्लॉट बघायला जातो.
बरोबर.
नंतर प्रॉब्लेम आल्यानंतर हे
हम्म. आता दादा मला सांगा की सिमलाबद्दल म्हणजे तुमचं काय वाटतं की भविष्यात सिमलाचं तुम्ही शेती तुम्हाला आवड जास्त करेल किंवा इतर शेतकऱ्यांना काय सांगशील की सिमला मिरची बद्दल?
नाही, शिमला मिरची एक नंबर परवडते, परवडायचा विषय नाही, फक्त स्वतः ध्यान देऊन करायला लागते, लक्ष द्यायला पाहिजे.
हा हा. लक्ष द्यायला पाहिजे.
नाही तर ते दुसऱ्यानं स्प्रे मारला, त्यानं कुठं मारला नाही, मग गेलो तोट्यात, असा विषय नाही ना.
हा हा.
आता आमच्यावरूनच अनुभव घेतला ना, फेल गेलेला प्लॉट होता ह्यो.
ओके.
म्हणजे स्वतः दुकानदार काय म्हणायचं, ही आता ही लय बेकार झाली म्हणायचं.
बरोबर. हा हा हा
2-3 वेळा त्याने म्हणजे सारखं आठवड्याला व्हिजिट दिली की बाबा असं व्हायला लागले, मग त्यांना म्हणलं कुठलीच स्प्रे द्या तुमच्या आपलं हे होते त्यानं, मग त्याच्यावर कंट्रोल झालं लगेच.
हा. ओके.
मग तेव्हापासून एक चौथ्या पाचव्यापासून मग ते आम्ही परत हेच हटू दिलं नाही.
बरोबर. हा हा. आता हे दुकानदार दादा असतील किंवा आमचे सोमनाथ सर असतील, ह्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आमच्या ऐकणाऱ्या शेतकरी मित्रांना सांगा.
ह्यांच्याबद्दल म्हणजे कसं काय, साहेबांनी पण शेड्यूल व्यवस्थित दिलं नंतर, आणि त्याने पण आपल्याला सहकार्य पूर्ण केलं.
हा हा हा.
म्हणजे नुसते औषध आणून देण्याचा विषय नाही बाबा, कशी मिसळायची, कशी तुम्ही कसं यूज करा.
बरोबर. हा. हम्म. बरोबर.
म्हणजे आम्ही अगोदर काय करायचो, निम पाणी सेन्सर टाकला का निम्यातच औषध मिसळून आपलं स्प्रे करायचं, मग ते काय व्यवस्थित बसून जातं.
हा हा हा.
त्याने आपलं सांगितलं सगळं पूर्ण भरा, त्यानंतर त्यातलं पाणी काढून मग व्यवस्थित मिश्रण करून मग फवारणी करा.
बरोबर.
मग अशा पद्धतीने केल्यानंतर हे सरळ झाले.
बरोबर बरोबर.
आणि हे जर असं करत नव्हतं तर मग पहिल्यानेच होत होतं ना.
<laughs> हा
मेन हिथलं सिच्युएशन चांगलं होतं ना.
म्हणजे आपण एवढं टॉपचं शेड्यूल देऊन पण इथं काय गोष्टीवर लक्ष
हा हा.
मस्त साहेबांनी
चुकायच्या
नव्हतं, दुकानदारांचं लक्ष राहिलं ह्याच्यात पूर्ण.
सगळं स्टॉपचं शेड्यूल दिलं. आम्ही आमच्या पद्धतीने वापरल्यावर नाही ना चालत ना, त्यांच्या पद्धतीने वापरायला पाहिजे.
नाही ना.
पाणी भरल्यानंतर परत हे करा, आम्ही तसं करत नव्हतो. अर्ध पाणी भरायचं आणि अर्ध्या पाण्यात औषध टाकायचं, परत अर्ध भरायचं.
<laughs>
मग त्यांनी परत ना इफेक्ट काढला की बाबा काय फॉल्ट झालाय तुमच्याला, तर मग त्याने ह्यांना फोटो पाठवले, ह्याने सांगितलं बाबा असं असं झालंय.
हा. हम्म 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 हम्म.
मग परत आम्ही त्यांच्या सिच्युएशन केल्यानंतर परत चालू झालं. आणि एक दिवशी काय झालं आमच्याकडनं चुकीचं काय झालं, मिरचीला आम्ही जे आणि दारू मकाला फवारायला आणली होती. मग थोडं राहिल्यानंतर म्हणलं लिक्विडच आहे आपलं, काय होतं याला, मग ह्याला सोडून दिलं.
हा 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 हा
मग ह्याला सांगितलं, साहेबाला पण सांगितलं, त्याला पण सांगितलं होतं.
हा
फक्त मिरचीवर डाग आल्यानंतर त्याने बोलवून घेतलं आणि त्याने साहेबाला फोटो पाठवला.
हा
मग साहेबांनी ओळखलं काय केलंय ते.
हा हा
तर आम्ही सांगू शकलो नाही ना, कारण का आमचा तिथं लॉस गेलो आम्ही थोडं. पण आता आम्ही मस्त आपल्या हाताने तोटा झालाय, पण त्यांना दोष देऊन चालतोय का?
हा
नाही चालत ना.
हा
त्यांनी ओळखलं तुम्ही नत्र वापरले, म्हणजे नत्र सोडले त्यांनी.
हा. बरोबर.
मग परत ना मग दुसऱ्या तोट्याला सांगितलं बाबा आमच्याकडे असं असं झालं.
हा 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 हा.
मग तेव्हापासून आम्ही असं व्यतिरिक्त काय सोडत नाही.
आगाऊपणा जास्त काय करत नाही.
हा, जास्त आगाऊपणा करून नाही चालत.
<laughs> झाला.
हा, म्हणजे थोडं राहिलेलं आमचं, पण आम्हाला म्हणजे काय वाटलं ना बाबा लिक्विडच आहे असे न गेलं ना.
<laughs> बरोबर. हम्म.
मग ह्याला पण बोल नाही, त्यांना पण बोल नाही, ते म्हणणार आपलं तुम्ही आम्हालाच करताय ना, आमच्याकडे कशाला येताय. मग यासाठी आम्ही भीतीपोटी सांगितलं नाही त्याला मी, बाबा नाही तुम्ही असं झालंय म्हणलं त्यांच्या, पण त्यांनी ओळखलं बरोबर.
येत आहे बरोबर. <laughs> बरोबर.
साहेबाला फोटो पाठवला, साहेबांनी सांगितलं असं असं झालंय, पण आपल्याकडे झाले आपल्याला माहित आहे, पण साहेबाला काय माहित आहे आम्ही काय केलंय ते.
हा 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 हा.
पण साहेबांनी नुसत्या ते मिरचीवर ओळखलं ना बाबा खालनं कशामुळे हे झाले, तर त्यांनी सांगितलं असं असं नंतर तुमच्याकडे जास्त सुटले.
बरोबर. हा.
मग आम्ही सोडले हाताने आम्हाला माहित आहे, त्यांना काय माहित आहे का? का त्यांना नाही माहित आहे?
नाही, बरोबर.
फक्त त्याने फोटोवर ओळखलं, येऊन सुद्धा बघितलं नाही.
ओळखलं. शेतकरी मित्रांनो, हे दादा जे काही अनुभव सांगायलात ना की कन्सल्टंट हे खूप महत्वाचं असतं की बाबा शेड्यूल वगैरे देणं, आणि त्याच्यापेक्षा पण तिथले स्थानिक दुकानदार दादा हे पण खूप महत्वाचे असतात.
हा.
कारण का आता दादांचा प्रॉब्लेम बघितला तुम्ही की बाबा शेड्यूल प्रॉपर आहे सगळं, पिकाच्या हिशोबाने शेड्यूल प्रॉपर आहे, पण सोडत असताना की बाबा ते मिक्स प्रॉपर करणं किंवा तिथंपर्यंत पाण्याचं प्रेशर मेंटेन आहे काय नाही, किंवा ह्या ज्या काही बेसिक गोष्टी आहेत ह्या दुकानदार दादा पण स्वतः वैयक्तिक लक्ष घालून व्हिजिट केल्यामुळं ह्या सक्सेसफुल गोष्टी घडत आहेत. तुम्ही बघत आहे की बाबा अतिशय पूर्ण माळरान असलेलं क्षेत्र आहे, पण इथं पण नंदनवन सोनं पिकवलेलं आहे दादांनी. खरंच दादांच्या मेहनतीला, सोमनाथ सरांच्या कन्सल्टन्सीला, दुकानदार दादांच्या मेहनतीला, या सगळ्यांच्या कष्टाचं हे एकत्रित इथं चीज झालेलं दिसतंय. असंच सगळ्यांचं चांगलं काम होऊ दे. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. असेच चांगले चांगले शेतकरी तुमच्या समोर आणत राहूया आणि असंच चांगलं चांगलं काम या सगळ्या माध्यमातून होत राहू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.